आदरणीय देवेंद्र भाऊ, मी आपणास नम्रपणे सांगतो की या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मान्य समीरजी कुणावार यांनी समाधान शिबिर नावाची योजना आपल्या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये सर्वात पहिले सुरू केली आणि प्रचंड मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत आम्ही पुढे वर्धेमध्ये आणि आदरणीय दादारावजींनी आर्वीमध्ये ती योजना त्या ठिकाणी राबविली. प्रचंड चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आणि मागून आलेले आमदार सुमित वानखडे आणि राजेशजी बकाने यांनी गावागावात याचे शिबिरं घेतले आणि जवळजवळ 20,000 प्रकरणं मागच्या फक्त 2 आठवड्यामध्ये निकालात काढले. याच्याकरता सुमित वानखडे आणि राजेशजी बकाने यांचं देखील मी मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी करतो.
त्याच्याच अंतर्गत हा सेवा पंधरवाडा आपण घेतला होता. मगाशी ज्याचा उल्लेख झाला की त्या कालावधीमध्ये पहिल्यांदा आमच्या समीर भाऊ कुणावारांनी जे समाधान शिबिर घेतलं होतं आणि एका शिबिरामध्ये पहिल्यांदा 50,000 लोकांना एका मतदारसंघामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाभ दिले होते. आणि मग समीर भाऊंचं समाधान शिबिर आम्ही उचललं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेलं होतं आणि सगळीकडे ते शिबिर पोचलं. पुन्हा एकदा मला असं वाटतं की मध्यंतरी सरकार नसताना ते बंद झालं. पुन्हा आपलं सरकार शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आलं. मग सरकार आपल्या दारी या नावानं आपण पुन्हा त्याची सुरुवात केली आणि लोकांपर्यंत त्यांच्या योजना, त्यांच्या जे काही सर्टिफिकेट आहेत हे दारपोच त्यांना मिळाले पाहिजे, घरपोच मिळाले पाहिजे, अशा प्रकारची ही व्यवस्था आपण उभी केली. आणि या दृष्टीनं हा सेवा पंधरवाडा अत्यंत महत्त्वाचा आहे.